हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव शहरात श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या भंडारा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. येथील बिरदेव चौकात बाळूमामांचे मंदिर आहे. हे देवस्थान अतिशय जागृत असल्याने येथे सतत भाविकांची रीघ असते. सालाबादप्रमाणे यंदाही श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या भंडाऱ्याचे आयोजन समस्त धनगर समाजाच्या वतीने करण्यात आले. सकाळी बाळूमामांच्या पालखीची मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. या मिरवणुकीत हजारो महिला डोक्यावर कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या बैलगाडीतील बाळूमामांच्या प्रतिमेचे दर्शन घेण्यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. भंडाऱ्याची उधळण करत बाळूमामांचा जयघोष करत मिरवणुकीत डॉल्बी साऊंड सिस्टीम व पारंपरिक ढोल वादनाच्या ठोक्यावर हजारो तरुणांनी ठेका धरला होता. बाळूमामा मंदिरात पूजा अर्चा केल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याचा लाभ वडगाव व पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी घेतला.
हातकणंगले तालुक्यामध्ये असणारं जे पेठ वडगाव शहर आहे, या पेठ वडगाव शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे आणि या वडगाव शहरामध्ये अतिशय जागरूक असं देवस्थान असणारं श्री संत बाळूमामांचं मंदिर या ठिकाणी आहे. आज वडगाव शहरामध्ये श्री संत बाळूमामा यांचा भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपल्यासोबत या ठिकाणी श्री संत बाळूमामा मंदिर या ठिकाणी धनगर समाज बांधव या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगाल, आपण दरवर्षी या ठिकाणी भंडाऱ्याचं मोठं आयोजन आपण या ठिकाणी करता, हजारो भाविक या ठिकाणी येतात, काय सांगाल?
जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा महाराज मंदिर पेठ वडगाव व श्री विठ्ठल बिरदेव मंदिर यांच्या संयुक्त विद्यमान या दोन मंदिरांच्या माध्यमातून गेले कित्येक वर्षापासून आम्ही सर्व धनगर समाज बांधव हा भक्तिमय वातावरणामध्ये महाप्रसादाचं आयोजन करत असतो. गेले कित्येक वर्षापासून सातारा, सांगली आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यातील वालुक मंडळी त्याचबरोबर सर्व भाविक भक्त अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा महाप्रसाद इथे येऊन सेवन करत असतात. बाळूमामाचा या ठिकाणी जय जयकार करत असतात आणि गेली कित्येक वर्षापासूनची ही परंपरा आज शुक्रवार दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा या आपल्या धनगर समाजानं कायम अबाधित ठेवलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा ती अबाधितच राहणार आहे. या ठिकाणी बिरोबा मंदिराचा सुद्धा आम्ही तीन वर्षातून एकदा भंडारा जळपरडी सोहळा हा भक्तिमय वातावरणामध्ये सर्व धनगर समाज अतिशय हिरिरीने सहभाग नोंदवून आम्ही करत असतो आणि भविष्यात सुद्धा आम्ही सर्व समाज बांधव अशाच पद्धतीने धार्मिक वातावरणामध्ये हा सर्व सोहळा पार पाडणार हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलं होतं. दादा, काय सांगाल?
जय बिरदेव, जय बाळूमामा.
हा बाळूमामांचा आजचा दोन हजार पंचवीसचा हा भंडारा उत्सव अतिशय उत्साहात आता संपन्न झालेला आहे. तसेच हे बाळूमामा मंदिर आहे, तसेच बिरदेव मंदिर आहे. हा बिरदेव मंदिराचाही पूर्वापार आम्ही मेंढपाळ धनगर समाज हा त्याची पूजा अर्चा करून त्याचाही तीन वर्षांना जळ करत असतो. आणि सभोवताली ही जी वस्ती आहे ती पूर्ण सम धनगर समाजाची आहे आणि त्याच्या मधोमध हे मंदिर दोन्ही बसलेले आहेत, बाळूमामा आणि बिरदेव मंदिर. परत आणि दसऱ्यातून एक वेळा बिरदेवाची पालखी या गावात, तसेच महालक्ष्मीची प्रा पालखी या गावातून प्रदक्षिणा घालते. तोही आमचा मेंढपाळ धनगर समाज पूर्ण या दोन्ही पालख्यांची भेटाभेट करून पूर्ण गावातून हा गावात गावातून पालखीची प्रदक्षिणा होत असते. त्याच्यातही हा धनगर समाज रात्री बारापासून ते सकाळी सहापर्यंत दोन जे सरकार आहेत त्या सरकारच्या वाड्यात एक वेळा आणि धनाजी पाटील आहेत पाटीलांच्या वाड्यात एक वेळा, ही पूर्वापार चालत आलेली एकोणीसशे चव्वेचाळीस पासून त्याच्या अगोदरपासून आम्हाला माहीत नाही, त्यावेळेपासून चालू आहे. ही जी मंदिर आहे हे प्रॉपर्टी कार्ड वडगाव धनगर समाज सरकारी बिरदेव असं हे प्रॉपर्टी कार्ड आहे.
म्हणजे बिरदेव मंदिराच्या बाबतीत तुम्ही सांगा,
हा बिरदेव आणि बाळूमामा हा एकच एकच आहे. बिरदेव आणि बाळूमामा हा एकाच पाच गुंठ्यामध्ये विस्तारित असणारं हे मंदिर आहे आणि याची पूजा अर्चा सर्व हा धनगर समाज करत असते. त्याचं ढोल वालो करणे, ओवी करणे ही बिरदेव समाज, तसेच आपलं घुगुळ बांधणे ही कार्यक्रम पूर्वापारप्रमाणे आमचे धनगर समाज करत आहे, चालू प्रमाणे करत आहे आणि इथून पुढे करत राहील. आणि हे आमचं बिरोबा म्हणलं की धनगर आणि धनगर म्हणलं की बिरोबा हे समीकरण कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्या चालू राहिलेलं हे काम आहे.
काही ज्येष्ठ समाज बांधव या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. दादा काय सांगा?
जय महाराष्ट्र. पेठ वडगावच्या नगरीमध्ये आमचं हे बिरदेव मंदिर आणि बाळूमामा मंदिर ही मंदिरं पूर्वीपास वंश परंपरागत आमच्या समाजाची मंदिरं असून सम समा मंदिराच्या मागील बाजूस, पुढील बाजूस व सभोवतालचा परिसर हा संपूर्णपणे धनगर समाजाचा आहे. आणि धनगर समाजातले सर्व बांधव बांधव तसेच गावातले भाविक भक्त मंडळ एकत्र येऊन गुण्यागोविंदाने हा बाळूमामाचा भंडारा करतात. तसेच त्रैवार्षिक आमची बिरदेवाची जळपरडी यात्रासुद्धा असते. तसेच श्रावणामध्ये आमच्या समाजाची विठ्ठल बिरदेवाची तासगावमध्ये एक मंदिर आहे आमचं, त्या मंदिराची पालखी सोहळा असतो श्रावणातल्या प सोमवारी. तसेच दसऱ्याच्या वेळेला सुद्धा पालखी महालक्ष्मीची ज्या वेळेला नगर प्रदक्षिणा असते त्याच वेळेला त्यावेळी सुद्धा आमच्या पालखीचा भेटीचा कार्यक्रम असतो. असे वर्षातले बरेचसे धार्मिक कार्यक्रम आमचे समाज बांधव एकत्र मिळून, तसेच जळपरडीच्या वेळेला आसपासच्या पंचक्रोशीतले येणारे आमचे समाज बांधव तसेच भाविक वालुक मंडळे, ओविकार मंडळे सर्वजण येऊन इथं सामुदायिकपणे कार्यक्रम राबवतात आणि हे सर्व संपूर्णपणे गावाला ज्ञात आहे. आणि अशा पद्धतीने गुण्यागोविंदाने हा आमच्या समाजाचा कार्यक्रम चाललेला असतो. आणि हा बाळूमामाचा महाप्रसाद हा तर दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात असतो. साधारणतः कमीत कमी एक पंधरा ते वीस हजार लोकांना महाप्रसादाचं वाटप केलं जातं आणि या महाप्रसादाची तयारी कमीत कमी एक पंधरा वीस वर्षा पंधरा वीस दिवसापूर्वीपासून चालू असते.
तसेच जळपरडीचा कार्यक्रम हा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असतो. मग अलीकडे काही समाजकंटकांनी आमच्या समाजामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे, त्याला आम्ही कायदेशीर बाबीने उत्तर देऊ. बाकीच बघ, फक्त आमच्या समाजातल्या सर्व समाज बांधवांनी आसपासच्या पंचक्रोशीत ज्या आम्हाला सहकार सहकार्य करणारी आमच्या समाजाची जी मंडळी आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्र मिळून हा लढा यशस्वीपणे द्यायचा आहे, एवढं मी सर्व आपणा सर्वांना नम्र निवेदन करतो.
आज आता आजचा जो भंडारा झाला हा अगदी सकाळपासून या ठिकाणी बाळूमामाच्या पालखीचं या ठिकाणी वडगाव शहरामधून मुख्य मार्गामधून या ठिकाणी पालखीचं आयोजन करण्यात आलं. भव्य मिरवणूक निघाली, हजारो नागरिकांनी यात महाप्रसादाचा लाभ घेतला. कशा पद्धतीचं नियोजन असतं?
हे हा महाप्रसाद जो आहे तो आता जवळजवळ आम्ही म्हणजे पूर्वी पूर्वी पण असायचाच, पण आता अलीकडच्या एक वीस वर्षामध्ये जरा आमचा या महाप्रसादाचं काय म्हणतो आपण स्वरूप मोठ्या प्रमाणात. पूर्वी कसं व्हायचं, हा आम्ही आमच्या स्वखर्चातनं करत होतो.
भव्यता वाढत चाललेली आहे.
आता कसं बाळूमामांचे भक्तमंडळ भरपूर वाढल्यामुळे काय करतो, लोक स्वतः स्वखुशीने येऊन इथे देणगी दान वगैरे देतात, धान्य स्वरूपात देतात, अन्य काही बाकी जे काय महाप्रसादासाठी लागणारं साहित्य आहे त्या सगळं सर्व प्रकारची मदत करतात, कोण आर्थिक स्वरूपात मदत करते, त्याप्रमाणे त्यामुळं हा महाप्रसाद फार मोठ्या प्रमाणात होतो आणि याची तयारी आम्हाला जवळजवळ एक महिनाभर अगोदर करावी लागते. एक महिनाभर अगोदर तयारी केल्या त्याशिवाय निव्वळ महाप्रसाद करणे आणि वाटप करणे हा निव्वळ विषय नसतो. तर त्याच्याबरोबर बाळूमामाची भव्य पालखी मिरवणूक नगर प्रदक्षिणा सुद्धा असते दरवर्षी. त्या त्याच्यामध्ये मग काय ठिका कायला आम्ही झांज पथक, लेझिम, आमचं धनगरी ढोलवादन, त्याशिवाय आता नवीन तरुण मंडळींसाठी डी जे वगैरे असं बरंच काय असतं.
सगळ्या राज्याला अवगत आहे की वडगाव धनगर समाज आणि हा धनगर समाज आहे. आमचा पूर्वापार वाद्य संस्कृती म्हणजे ढोल आणि कैतार. आणि आमच्या देवामध्ये जे कार्यक्रम होतो, जे धार्मिक जेवढे बी कार्यक्रम करतात त्या ढोलाला मान आहे आमचा. आणि हा संपूर्ण भारतात किंवा कुठे बी तुम्ही गेला, आमचा आदिवासी समाज आहे. आदिवासी समाज धनगर समाजामध्ये तुम्ही कोणतंही घेतलं तर हा ढोलाशिवाय कार्यक्रम होऊ शकत नाही. आणि संपूर्ण भारत देशाला सुद्धा माहिती आहे की आमचा आरक्षणाचा प्रश्न चालू आहे. त्याच्यामध्ये हे पण आहे की आमचा ढोल धनगर समाज असून ह्या मेंढपाळ समाज आहे. पूर्वापार आम्ही आल्यापासून मेंढपाळ समाज आहे. आणि या ठिकाणी चक्क सुरुवातीपासून सद्गुरू बाबा महाराजांचं दर्शन झालेलं आहे या ठिकाणी. आणि आम्ही सर्व सांगतो, भाविक सांगू इच्छितो की संपूर्ण धनगर समाज हा भाविक भक्तांचा आदर करतो, प्रत्येक रिस्पेक्ट करतो आणि आम्ही सेवा करतो. जय बाळूमामा.
तसेच आमच्या समाजात कैलासवासी श्रीपतराव बोंद्रे आबा यांनी आम्हाला अशी प्रेरणा दिली आहे की त्यांचं असं वागणं होतं की एकटा माणूस उभारणार पण कार्यक्रम हा पार पाडणार.
बरोबर बरोबर.
ती आम्ही त्यांच्या प्रेरणा घेतलेल्या आहे. त्या पद्धतीने आमचे अखंडपणे चालू राहणार.
त्यांचा आदर्श तुम्ही घेऊन पुढे.
आदर्श आम्ही घेऊन हा कार्यक्रम आमचा कायम चालू राहणार. जिल्ह्याला सर्व भक्तांनी आम्हाला जी आता मदत केली त्या सर्व भक्तांचा आम्ही मनपूर्वक आभारी आहे.
याप्रसंगी विद्यमान आमदार अशोकराव मानेबापू, माजी आमदार राजूबाबा आवळे, वडगावच्या माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, माजी उपनगराध्यक्ष अजय थोरात, माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर अशोक चौगुले, माजी नगरसेवक गुरुप्रसाद यादव, युवा नेते अभिजित गायकवाड यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दर्शनाचा लाभ घेत आपली उपस्थिती दर्शवली. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.